आपण सुरू केलेल्या योजना जेव्हा अशा त्याचं ऑक्सिजन काढून घेतल्यानंतर तुम्हाला काय होतं त्याच्याकडे बघून? का तुम्हाला माहिती असतं हे की असं होणार आहे?
बिलकुल नाही. लाडकी बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, लाडक्या
आता लाडक्या बहिणी देताना दिल्या इतक्या जणींना, आता तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळे निकष लावून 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 आता कमी करत चालला आकडा.
नाही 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 खांडेकर साहेब, तुम्ही बाकी लोकांचं ऐकून बोलू नका. तुम्हाला मी सांगतो, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत एकही बहीण वंचित राहणार नाही. आता जिकडे फोर व्हीलर गाडी आहे, इन्कम टॅक्स भरतायत, त्याच्यावर आता निकष आम्ही बदललेत का? आम्ही ज्या या पात्रतेत निकषामध्ये बसतात त्या एकाही लाडक्या बहिणीचं जर आम्ही पैसे दिले नाही तर तुम्ही पकडा आम्हाला. चला,
ज्यांनी ज्यांनी फोर व्हीलर गाड्या घेऊन जे फिरत होते आणि ज्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे घेतले आणि असं अपात्र जे दान तुम्ही केलेलं आहे मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी, त्यांना तुम्ही काही शिक्षा देणार आहात का? त्यांचे पैसे तुम्ही वसूल करणार का की तुम्ही सरकारची फसवणूक केली?
कोणाची कोणाला कोणाला
सरकारची असे ज्यांनी ज्या अपात्र होत्या त्यावेळेला तर सगळ्यांना सरसकट ज्यांनी मागितलं त्यांना दिलं.
नाही नाही. आता बघा, जे आम्ही दिलेलं आहे दिलेलं आहे आम्ही, आता इथून पुढे जे निकषात बसतील त्यांनाच देणार. आता जे दिलेलं आहे ते त्यांचं परत काढून घेणार आहे. आम्ही देणारे आहोत ना, घेणारे नाही. आमचं सरकार देणार आहे. आता दिलंय ठीक आहे, परंतु आता जे आहे निकषामध्ये बसणारी आमची लाडकी बहीण यापासून वंचित राहणार नाही. जे आम्ही बोललोय ते आमची आर्थिक परिस्थिती जशी जशी मजबूत होईल तसं आम्ही करणार. एकवीसशे रुपये आम्ही बोललोय ते करणार. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाला आमचं सरकार नाही. नाही तर तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये बघा, योजना बंद पाडल्या आणि नाही योजना बंद पाडली आहे.
पण तुमच्या योजना बंद पाडल्या, खूप योजना
आता योजना एक तरी बंद झाली असं म्हणाले का ते?
ते म्हणाले नाहीत पण बंद तर केल्या ना.
कुठे काय बंद चालू आहे बघा.
शिवभोजन पासून ते तुमचा आनंदाचा शिधा वगैरे सगळ्या.
आता आनंदाचा शिधा काय रोज वाटत नव्हतो आम्ही, सणाला वाटत होतो, दिवाळीला वाटत होतो, दसऱ्याला वाट दिवाळीला वाटत होतो, गणपतीला वाटत होतो.
हो ना, पण पण तो.
आता तुम्हाला सांगतो शिवभोजन आता बघा चालू आहे की नाही.
तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय मोठी अपडेट इथं समोर आलेली आहे. सर्वांसाठी आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. तर ती बातमी नक्की काय आहे ती आपण इथे पाहणार आहोत. तर पहा, तुम्ही मला इथं कमेंट करून सांगायचं आहे की लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला आत्तापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले. जर तुम्हाला जितके हप्ते मिळालेले असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पहा, कुणाला सात हप्ते मिळालेले आहेत तर कुणाला आठ हप्ते मिळालेले आहेत तर कुणाला सहाच हप्ते मिळालेले आहेत. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणीला नऊ हप्ते मिळालेले आहेत त्यांनी सुद्धा नऊ हप्ते मिळाले, धन्यवाद सर अशी कमेंट करायची आहे. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणीला सात हप्ते मिळाले किंवा आठ हप्ते मिळाले किंवा सहा हप्ते मिळाले तर त्यांनी सुद्धा मला इथं कमेंट करून सांगायचं आहे. तर ही माहिती सर्व जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वाची अपडेट, त्या महिलांनाही मिळणार पैसे. तर ही अपडेट काय आहे, कोणत्या महिलांना पैसे मिळणार, सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी घेतलेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना ही अडीच लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांसाठी सरकारने सुरू केलेली महत्त्वाची योजना आहे. म्हणजेच दोन हजार चोवीस पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि दरमहा आपल्या लाडकी बहिणीच्या खात्यावरती एकूण दीड हजार रुपये आपल्या शासनातर्फे, आपल्या राज्य सरकारतर्फे आपल्या थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जात आहेत. तर पहा, आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत एकूण नऊ हप्ते देण्यात आलेले आहेत. म्हणजेच पंधराशे रुपयाचा एक हप्ता असे पंधराशे रुपयाचे एकूण नऊ हप्ते इथं देण्यात आलेले आहेत. तर तर पहा, लाडक्या बहिणीला आतापर्यंत पंधराशे रुपयाच्या एक हप्ता असे एकूण नऊ हप्त्याचे तेरा हजार पाचशे रुपये इथं त्यांना वितरित केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, एकूण तेरा हजार पाचशे रुपये आपल्या पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आत्तापर्यंत आपल्या शासनाने जमा केलेले आहेत. तर पहा, आता आता जी बातमी आलेली आहे ती बातमी नक्की कशाची आहे, तर नक्की ही बातमी जी आहे ती थकलेले हप्ते लवकरच मिळतील. पहा, म्हणजेच आत्तापर्यंत आपल्या सरकारने लाडक्या बहिणीच्या खात्यावरती एकूण नऊ हप्ते जमा केलेले आहेत, परंतु ज्या लाडक्या बहिणीला हे नऊ हप्ते मिळालेले नाहीत, कोणत्या लाडक्या बहिणीला सात हप्ते मिळालेले आहेत, कोणत्या लाडक्या बहिणीला सहाच हप्ते मिळालेले आहेत, तर कोणत्या लाडक्या बहिणीला आठ हप्ते मिळालेले आहेत. परंतु आता ज्या ज्या लाडक्या बहिणीला हे एकूण नऊ हप्ते मिळालेले नाहीत तर त्या सर्व लाडक्या बहिणीला आता हे नऊ हप्ते दिले जाणार आहेत. म्हणजेच एकूण नऊ ही हप्ते त्यांना आता एक सोबतच सर्व पात्र लाडक्या बहिणींना हे नऊ हप्ते इथं दिले जाणार आहेत. म्हणजेच लाडक्या बहिणीला हा जो हा दहावा हप्ता आहे तर ह्या दहाव्या हप्त्यासोबतच उर्वरित म्हणजे जे त्यांना हप्ते माग मिळालेले नाहीत, जे त्यांना लाभ ज्या ज्या हप्त्याचा त्यांना लाभ मिळालेला नाही, ज्या महिन्याचा लाभ त्यांना मिळालेला नाही, तर तो सर्व लाभ त्यांना आता ह्या दहाव्या हप्त्यासोबत इथं दिला जाणार आहे. तर पहा, या चर्चेदरम्यान राज्याचे मंत्री संजय सावकारे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते लाभार्थ्यांना मिळालेले आहेत. जे हप्ते रखडलेले आहेत ते पुढच्या महिन्यात दिले जातील. पहा, आपल्या लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी असणार आहे. जे लाडक्या बहिणींना हप्ते मिळालेले नाहीत, जे त्यांचे हप्ते इथं रखडलेले आहेत, तर त्यांना हे सर्व हप्ते ह्या येणाऱ्या दहाव्या हप्त्यासोबत त्यांना इथं दिले जाणार आहेत. तर पहा, तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले. काही महिलांना पात्रतेच्या बाहेर असूनही हप्ते दिले गेलेले आहेत, त्यांचा आढावा घेतला जात आहे, त्यांची पडताळणी इथं सुरू आहे. पहा, म्हणजेच आपलं सरकार ह्या सर्व अर्जाची पडताळणी करत आहे, जेणेकरून कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहिलं राहिली नाही पाहिजे.
सर्व गरीब महिलांसाठी ही योजना इथं आपल्या सरकारने राबवलेली आहे आणि या योजनेचा जो लाभ आहे तो सर्वांना इथं मिळालेला मिळाला पाहिजे, अशी आपली सरकारची इथं भूमिका आहे. तर पहा, आपल्याला सर्व लाडक्या बहिणीला आता एप्रिलच्या महिन्याची आतुरता लागलेली आहे. तर लवकरच एप्रिलचा हप्ताही वितरित केला जाणार आहे, अशी ग्वाही सुद्धा आपल्या राज्याचे मंत्री संजय सावकारे यांनी इथं दिलेली आहे. पहा, म्हणजेच लवकरच हा जो एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे तो सुद्धा लाडक्या बहिणींना लवकरच इथं दिला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील लाखो महिलांना लवकरच थकीत हप्त्यांचा दिलासा मिळणार आहे. पहा, म्हणजेच ज्या ज्या महिलांचे थकीत हप्ते राहिलेले आहेत त्यांना आता इथं दिलासा दिला जाणार आहे. त्यांचे थकीत हप्ते त्यांना इथं ह्या दहाव्या हप्त्यासोबत त्यांना इथं मिळणार आहेत. म्हणजे ज्या महिलांना समजा इथं सात हप्ते मिळालेले असतील परंतु त्यांचे तीन हप्ते जे राहिलेले आहेत तर त्यांना आता इथे एकूण दहा हप्ते दिले जाणार आहेत. म्हणजेच हे तीन हे राहिलेले तीन त्यांना आता हे हप्ते एक सोबतच मिळणार आहेत. तर पहा, लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी? तर आता सर्व लाडक्या बहिणी एप्रिलच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तुम्हीही एप्रिल महिन्याची वाट पाहत आहात का? तर तुम्ही मला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत नऊ हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. आता महिला दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल अशी चर्चा होती, परंतु अजूनही लाडक्या बहिणींना हा दहावा हप्ता इथं मिळालेला नाही. पहा, आज आहे सहा तारीख, आज आहे सहा एप्रिल. तर सहा एप्रिल रोजी आज आहे रामनवमी, तर हा दहावा हप्ता रामनवमीला दिला जाईल अशी चर्चा होती, परंतु आज कोणत्याही लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा दहावा हप्ता जमा झालेला नाही. पहा, लाडकी बहीण योजनेत गेल्या तीन चार महिन्यापासून जो लाडकी बहीण योजनेचा लाभ आहे, हा जो पंधराशे रुपयाचा लाभ आहे तो आठवड्यात महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वितरित केला जात आहे. म्हणजेच जर महिना आपला तीस तारखेचा असेल तर एकवीस ते तीस ह्या दरम्यान हा लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचा हप्ता वितरित केला जात आहे. म्हणजेच हा दहावा हप्ता जो आहे एप्रिल महिन्याचा, हा देखील नक्कीच आपल्या एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होण्याची इथं दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर तुमचं मत काय आहे ते नक्कीच तुम्ही इथं कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर पहा, एप्रिलच्या हप्त्याबाबत एक मोठी अपडेट. तर पहा, नक्की ही अपडेट काय आहे ती आपण इथे पाहणार आहोत. लाडकी बहिणींना आता एप्रिलचा हप्ता कधी येणार याची उत्सुकता लागलेली आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कदाचित शेवटच्या आठवड्यामध्ये येऊ शकतो. गेल्या अनेक महिन्यांपासून शेवटच्या आठवड्यात हप्ता जमा केला जात आहे. त्यामुळे महिलांना पंधराशे रुपये कधी येणार याकडे आता त्यांचं लक्ष लागलेलं आहे, त्यांची उत्सुकता इकडे लागलेली आहे. तर तारखा पाहिल्या तर तुम्ही पाहू शकता सव्वीस तारीख, पंचवीस तारीख, किंवा सत्तावीस तारीख असा हा लाडक्या बहिणीचा हप्ता जमा केला जात आहे. म्हणजेच हा एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे तो सुद्धा नक्कीच एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होण्याची इथं शक्यता वर्तवली जात आहे.